ताज्या मटारचे मस्त चटपटीत भरपुर लेअर्सचे पफ पॅटीस कसे बनवायचे ते पाहूयात. दोन पद्धतीने तळून आणि न तळता सुद्धा हे पफ पॅटीस कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहे. न तळता सुद्धा याला भरपुर लेअर्स सुटतात आणि खुसखुशीत बनतात. साठा यामध्ये वापरून सुद्धा अजिबात तेलकट होत नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तळताना यातली भाजी सुद्धा तेलामध्ये उतरत नाही. अतिशय सोपी पद्धत आहे. गरम तेलाचं मोहन न वापरता सुद्धा अतिशय खुसखुशीत बनतात. बाहेरून खुसखुशीत आणि आतून मऊ, जसे बेकरीमध्ये किंवा कॅफेमध्ये पफ पॅटीस मिळतात तसेच हे घरी सुद्धा बनतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सुरुवातीला पीठ भिजवून घेऊयात. तर इथे मी एका भांड्यामध्ये 2 कप मैदा घेतलेला आहे. आपल्या रोजच्या साध्या वाटीने 2 कप मैदा घेऊ शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. ओवा जर वापरायचा असेल तर अगदी थोडासा वापरू शकता. 1 टेबलस्पून यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम वापरायचं नाही. आपल्या साध्या पोह्याच्या चमच्याने तेल घ्यायचं म्हटलं तर 3 चमचे घेऊ शकता. यापेक्षा जास्त तेल वापरायचं नाही, नाहीतर पॅटीस तेलकट होऊ शकतात. सगळ्या मैद्याला हे तेल व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन मऊ भिजवून घ्यायचं. पुरीला जशी आपण कणिक घट्टसर भिजवतो तसं न भिजवून घेता चपातीसाठी जशी मऊ कणिक भिजवून घेतो तसंच हे मळून घ्यायचं. यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे भिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपली भाजी सुद्धा तयार होईल. भाजीसाठी 3 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेले आहेत. कुकरच्या फक्त 2 शिट्ट्यांमध्ये हे शिजवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर थोडा वेळ मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते, म्हणजे भाजी जास्त ओलसर होत नाही, व्यवस्थित स्टफ करून घेता येते. 1 वाटीभर ताजा वाटाणा घेतलेला आहे. 2 इंच आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. मिरची आणि आलं बारीक चिरून घेतलं. बारीक चिरून घेतल्यामुळे मिक्सरला सुद्धा हे व्यवस्थित बारीक होतं. कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. कमी वेळेमध्ये अगदी चटपटीत आणि चविष्ट ही भाजी बनणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये धुवून घेतलेला वाटाणा काढून घेतला. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, आलं आणि मिरची सुद्धा काढून घेतली. कोथिंबीर भाजी झाल्यानंतर वापरणार आहे, त्यामुळे ते बाजूला ठेवून दिलं. यामध्येच 1 चमचाभर धने घेतले, 1 चमचा जिरे घेतले आणि 1 चमचा बडीशेप घेतली. आता मिक्सरला हे फक्त 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचं. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, मोठं मोठंच हे आपल्याला वाटून घ्यायचंय. हे पहा, याची पेस्ट न करता असंच मोठं मोठं हे वाटून घेतलेलं आहे. आता एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. यामध्ये कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तरच वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कांदा अगदी बारीक चिरूनच घ्यायचा आहे किंवा चॉपरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर हे पहा, असा हा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. बटाट्याची साल काढून घेतली, हवं तर बटाटा किसून सुद्धा ठेवू शकता. आता एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल जास्त वापरायचं नाही. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये थोडासा हिंग घेतला आणि बारीक चिरून घेतलेला कांदा काढून घेतला. कांद्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा. आता या भाजीसाठी शक्यतो कढीपत्ता किंवा जिरे मोहरीची फोडणी देत नाही.
तुम्हाला आवडत असेल तर त्याची फोडणी देऊ शकता. कांद्याचा हलकासा रंग बदलला की यामध्ये मटारचं वाटण काढून घेतलं. कांद्यामध्ये हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. एक मिनिटभर हे परतून घेतल्यानंतर यामध्ये हातानेच असा बटाटा मॅश करून घेतला. हवं तर किसून सुद्धा वापरू शकता, पण भाजीमध्ये असा थोडासा मोठा मोठा बटाटा चवीला सुद्धा चांगला लागतो. यामध्ये बटाटा वापरल्यामुळे भाजीला बाइंडिंग सुद्धा चांगलं येतं आणि बटाट्यामुळे पॅटीस सुद्धा चवीला चांगलं लागतं. बटाटा घातल्यानंतर पुन्हा एक मिनिटभर सगळं परतून घेतलं. वाटाणा आपण शिजवून घेतलेला नव्हता, त्यामुळे ही भाजी व्यवस्थित वाफवून घेणं महत्त्वाचं आहे. आता यामध्ये थोडीशीच हळद घालायची, म्हणजे भाजी जास्त पिवळसर होत नाही, वाटाण्याचा हिरवा रंग तसाच राहतो. चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडासा चाट मसाला घालायचा. चाट मसाला वापरल्यामुळे ही भाजी चवीला चटपटीत बनते. चाट मसाला वापरायचा नसेल तर थोडासा लिंबू पिळून घेऊ शकता किंवा आमचूर पूड वापरू शकता. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. थोडा वेळ मॅशरने मी मॅश करून घेतलेला आहे, म्हणजे सगळे मसाले भाजीमध्ये चांगले मुरतील. जास्त मॅश करायचं नाही, वाटाणा आणि बटाटा थोडं मोठं मोठंच भाजीमध्ये चांगलं लागतं. ही भाजी बनण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन तयार होते, कारण बटाटा तर शिजवूनच घेतलेला असतो आणि मटार सुद्धा वाटून घेतलेला असतो, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली, पुन्हा सगळं मिक्स करून घेतलं. आता हवं तर यावरती झाकण ठेवून थोडा वेळ वाफ देऊ शकता किंवा असंच हे बाजूला ठेवून ही भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची. भाजी थंड होते तोपर्यंत साठा बनवून घेऊयात. तर एका वाटीमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि 2 चमचे तूप घ्यायचं. तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता आणि कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा वापरू शकता. तर हे पहा, असा याचा साठा करून घेतलेला आहे. आता या वेळेमध्ये कणिक सुद्धा चांगली भिजलेली आहे. कणिक पुन्हा काही सेकंद मळून घेतली. आता पोळपाटावरती किंवा चॉपिंग बोर्डवरती काढून घ्यायचं आणि एक रोल करून घ्यायचा. अशी जर मऊ कणिक असेल ना तर लाटायला सुद्धा खूप सोपं पडतं. आता याचे समान 5 ते 6 भाग कट करून घ्यायचे. समान भाग कट करून झाले की याचे गोळे करून एका भांड्यामध्ये ठेवून द्यायचे. हवं तर त्यावरती एखादं ओलं कापड झाकून ठेवू शकता. आता एक एक गोळा घेऊन याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची. तर थोडासा मैदा लावून घेतलेला आहे आणि अगदी पातळ अशी चपाती याची लाटून घ्यायची. त्याला जमेल तितकं पातळ लाटून घ्यायचं, म्हणजे काय होतं, पॅटीसच्या लेअर पातळ बनतात, आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात, खुसखुशीत बनतात आणि खाताना पॅटीस कच्चं लागल्यासारखं वाटत नाही. पातळ लाटून घेण्यासाठी अगोदर वरच्या साईडने लाटणं फिरवून घ्यायचं आणि तसंच खालच्या साईडला घेऊन यायचं. या पद्धतीमुळे अगदी पातळ अशी ही चपाती लाटून घेता येते. तर या पद्धतीने 6 ते 7 पातळ चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. एवढ्या कणकेचे भरपूर पॅटीस बनून तयार होतात. आता एक चपाती घ्यायची आणि त्याला सगळ्या बाजूंनी व्यवस्थित साठा लावून घ्यायचा. तर साधारण 2 ते 2.5 चमचे प्रत्येक चपातीला साठा लावून घ्यायचा आहे. साठ्याचा जाड लेअर आपल्याला लावून घ्यायचा नाही. जर जास्त झाला तर पॅटीस खूप तेल ॲब्झॉर्ब करतात, खूप तेलकट बनवू शकतात. एक पातळ थर लावून घेतल्यानंतर पुन्हा दुसरी चपाती ठेवली. हवं तर त्यावरती थोडासा मैदा भुरभुरू शकता. दुसऱ्या चपातीला सुद्धा साठ्याचा पातळ लेअर लावून घेतला, थोडासा मैदा भुरभुरला, वरती तिसरी चपाती ठेवून याच्या कडा कट करून घेतल्या आणि या पद्धतीने असे चौकोनी आकाराचे 4 भाग कट करून घेतले. आता प्रत्येक चौकोनी भाग हलक्या हाताने थोडासा लाटून घ्यायचा, म्हणजे यामध्ये भाजी सुद्धा भरपूर स्टफ करून घेता येते, कारण याचा आकार मोठा होतो.
भाजी सुद्धा थंड झालेली आहे. मध्यभागी ही भाजी घेतली आणि या पद्धतीने हे पॅटीस फोल्ड करून घेतलं. आता याच्या कडांना अगदी थोडंसं पाणी लावायचं, जास्त पाणी लावायची गरज लागत नाही. याच्या कडा व्यवस्थित चिकटवून घ्यायच्या. थोडंसं पाणी लावून चिकटवून घेतल्यामुळे काय होतं, तळताना भाजी अजिबात बाहेर येत नाही. तर हे पहा, या पद्धतीने सुरुवातीला 3 ते 4 पॅटीस बनवून ठेवू शकता. 4 पॅटीस असे बनवून झाले की लगेचच तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता भाजी अजिबात जास्त ओलसर नाही, त्यामुळे व्यवस्थित स्टफ करून घेता येते. भाजीमध्ये जर जास्त ओलसरपणा असेल तर तळताना सुद्धा पॅटीसमधून भाजी बाहेर येऊ शकते आणि पॅटीस तेलकट बनायची खूप जास्त शक्यता असते. त्यामुळे भाजीचं टेक्स्चर असंच असायला हवं. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे, कडकडीत गरम करायचं नाही. यामध्ये एका वेळी 2-2 पॅटीस तळून घ्यायचे, कारण पॅटीसचा आकार थोडासा मोठा असतो, जास्त तेलामध्ये गर्दी करायची नाही. गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि आरामात हे तळून घ्यायचं, कारण यामध्ये भरपूर लेयर्स आहेत आणि आतपर्यंत प्रत्येक लेयर व्यवस्थित तळायला हवी, मगच ते खुसखुशीत होणार आहेत. लेयर्स सुद्धा वेगळ्या होतील आणि भाजी सुद्धा बाहेर येणार नाही. तेलावरती तरंगायला लागले की याला झारा लावायचा. अगदी हलक्या हाताने प्रत्येक पॅटीस पलटून घ्यायचा आणि दुसरी बाजू सुद्धा चांगली तळून घ्यायची. तुम्ही पाहू शकता याच्या लेयर्स वेगळ्या व्हायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, लेयर्स सुद्धा अतिशय नाजूक दिसत आहेत आणि भाजी तर अजिबातच बाहेर येत नाही. हे पहा, भरपूर लेयर्स पॅटीसला सुटलेले आहेत. हलकासा रंग बदलेपर्यंत तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळलं जाईल, पॅटीस खाताना कच्चं लागणार नाही. तर हे पहा, पॅटीसला मस्त आता रंग आलेला आहे आणि तेलातले बुडबुडे सुद्धा कमी आलेले आहेत. आता पॅटीस काढून घेऊयात. तर कढईमध्येच गरम असतानाच यातलं तेल निथळून घ्यायचं. कढईमध्येच एका कडेला झारा थोडासा तिरका करून घ्यायचा, जे लेयर्समध्ये जे साठलेलं तेल असतं ना ते सुद्धा निघलं जातं. एखाद्या चाळणीमध्ये हे पॅटीस काढून ठेवायचे, म्हणजे उरलेलं तेल सुद्धा सगळं निघून जातं. तर याच पद्धतीने 2-2 पॅटीस तळून घेतले. त्याच्या अगोदर सुद्धा पॅटीसची रेसिपी अपलोड केलेली आहे, ती सुद्धा नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर हे पहा, असा रंग आला की पॅटीस काढून घ्यायचे. चपातीच्या ज्या कडा कट करून घेतलेल्या होत्या ना त्याचा एक गोळा बनवून घेतलेला आहे. व्यवस्थित तो मळून घेतला आणि त्याचे 2 गोळे करून घेतले आणि त्याच्या सुद्धा 2 पातळ चपात्या लाटून घेतल्या. जे सुद्धा पॅटीस मी करून घेतलेले आहे, त्यामुळे कट करून घेतलेला भाग सुद्धा यातला वाया जात नाही. 6 पॅटीस मी तळून घेतलेले आहेत. आता उरलेले न तळता कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी एअर फ्रायर थोडंसं प्रीहीट करून घेतलेलं आहे. तळाला थोडंसं तेल लावून घेतलं आणि हे पॅटीस असे सेट करून घेतले. एअर फ्रायर नसेल तर ओव्हनमध्ये सुद्धा याच पद्धतीने करू शकता. पॅटीस खायला खूप आवडत असतील पण तळलेले नको असतील तर एअर फ्रायरमध्ये किंवा ओव्हनमध्ये सुद्धा हे बेक करून घेऊ शकता. म्हणून सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं. 160 डिग्री सेल्सिअसला 20 मिनिटे हे बेक करायला ठेवायचं. आता सगळ्यात शेवटी ज्या चपात्या लाटून घेतलेल्या होत्या त्याच्या कट करून घेतलेल्या कडा अशा तळून घ्यायच्या.
म्हणजे कणकेचा कट करून घेतलेला काहीही भाग वाया जात नाही. असं हलकासा रंग बदलेपर्यंत हे तळून घ्यायचं. थंड झाल्यानंतर चहासोबत सुद्धा हे खाऊ शकता, चवीला अतिशय छान लागतं. उरलेले पॅटीस बेक होत आहेत तोपर्यंत हे जे तळून घेतलेले पॅटीस आहेत ना ते एखाद्या चाळणीमध्ये लेअर्स खाली जातील ना असे ठेवायचे. जे लेअर्समध्ये जे काही उरलं सुरलं तेल असेल ते सुद्धा निथळलं जातं. या पद्धतीने जर पॅटीस बनवले ना तर अजिबात तेलकट होतच नाही. हे पॅटीस एक 10 मिनिटे बेक करून झालेले आहेत. हवं तर पुन्हा याला थोडंसं तेल लावून घेऊ शकता, म्हणजे रंग सुद्धा याला सुंदर येतो. पुन्हा 10 मिनिटे हे बेक करून मी घेणार आहे. तर हे पहा, जे तळलेले पॅटीस होते ना ते आता थंड झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थंड झाले तरी सुद्धा हे जास्त मऊ पडतच नाहीत. आणि तुम्ही पाहू शकता प्रत्येक पॅटीसला मस्त लेयर्स सुटलेले आहेत आणि एअर फ्रायरमधले सुद्धा पॅटीस आता बनवून तयार झालेले आहेत. हे पहा, हे पॅटीस सुद्धा मस्त झालेले आहेत, रंग सुद्धा मस्त आलेला आहे. तळून घेतलेले तर खुसखुशीत बनतातच, बेक केलेले सुद्धा पॅटीस अतिशय खुसखुशीत बनतात आणि लेयर्स सुद्धा वेगळ्या होतात. त्यामुळे तळलेले पॅटीस जरी खायचे नसतील तर हे एक ऑप्शन आहेच. तर हे पहा किती खुसखुशीत हे पॅटीस बनलेले आहेत आणि आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त लेयर्स याला सुटलेले आहेत. आतपर्यंत प्रत्येक लेयर व्यवस्थित तळली गेलेली आहे आणि त्यामुळेच अतिशय खुसखुशीत पॅटीस बनलेले आहेत. हे पहा, हा बेक करून घेतलेला पॅटीस आहे. बेक करून घेतलेले पॅटीस सुद्धा अतिशय खुसखुशीत बनतात, चवीला सुद्धा छान लागतात. यामध्ये भाजी सुद्धा आपण भरपूर स्टफ केलेली आहे, त्यामुळे पॅटीस चवीला सुद्धा खूप छान बनतात. असे पॅटीस लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. तर ताजा वाटाणा मिळतोय तोपर्यंत हे पॅटीस नक्की करून पहा. साठा वापरून सुद्धा अजिबात जास्त तेलकट बनत नाहीत, तर चटपटीत झणझणीत अशी चव येते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.